आणि कोण बाप तर जरांगे बाप. मित्रांनो, मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झालाय. आता जरांगे उगवलेमधूनच हे जर निवडून आलो तर हे नीट करीन, नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल. आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो? आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं. त्यांना हिरो बनवलाय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? चार बुटं तुम्ही मारा, चार बुटं आम्ही मारू, तो देवेंद्र फडणवीस ऐश करेल.
हे आहेत कन्नडचे माजी आमदार आणि छत्रपती संभाजीनगर 2024च्या लोकसभेचे उमेदवार हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केलेत, कारण की हर्षवर्धन जाधव यांच्या कार्यकर्त्याला मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली आहे आणि ज्यावेळी निवडणुका चालू होत्या त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिला नाही, त्यामुळं कशा पद्धतीचं नुकसान होऊ शकतं. मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा जो काही लढा आहे त्यासाठी आतापर्यंत अनेकांनी योगदान दिलेलं आहे, असा सुद्धा उल्लेख हर्षवर्धन जाधव यांनी केला आहे. हर्षवर्धन जाधव यांनी मनोज जरांगे पाटील हे एकटेच सर्व काही करत आहेत, आरक्षणाचा लढा चालवत आहेत, मग त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये कोणालाही पाठिंबा का दिला नाही? फक्त सांगितलं की पाडायचं तर असं पाडा की त्यांच्या पाच पिढ्या लक्षात ठेवतील, मग पाडायचं नेमकं कोणाला असा प्रश्न अनेकांसमोर उपस्थित झाला होता आणि तोच प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारला असता त्यांच्या कार्यकर्त्याकडून मारहाण झाली. मनोज जरांगे पाटील म्हणतात की फायदा झाला, फायदा झाला, मग मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मिळालेले जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचा फायदा कशा पद्धतीत झाला, कारण की ते सर्टिफिकेट पोलीस भरतीमध्ये सुद्धा लागू झाले नाहीत. मग हेच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं यश म्हणायचं का? यासह विविध प्रश्न हर्षवर्धन जाधव यांनी उपस्थित केले आहेत. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
जय शिवराय. मित्रांनो, मला असं वाटतंय की मराठा समाजाचा बऱ्यापैकी मोठा गेम झालाय. एकतर कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या म्हणजे साधारण 1980-85 सालाच्या राजीनाम्यापासून, त्यांच्या आत्महत्येपासून तर हर्षवर्धन जाधवांच्या 2018च्या राजीनाम्यापर्यंत, काकासाहेब शिंदेंच्या आत्महत्यापासून तर अगदी थेट परवाच्या आपल्या एका मित्राच्या आत्महत्येपर्यंत आपल्याला मराठा आरक्षणासाठी काय नाही करावं लागलं ते सगळं आपण केलं. लाखोंचे मोर्चे, सगळं झालं. बरं, एवढंच नाही, आता जरांगे उगवलेमधूनच जरांगेंनी आंदोलन केलं, जरांगेंचंही काय व्हायचं ते सगळं आपण बघितलं, त्यांना हिरो बनवलाय, ठीक आहे, काय हरकत नाही, पण रिझल्ट काय आहे तर रिझल्ट झिरो आहे. नोंदी सापडल्या, नोंदी सापडल्या असं म्हणतायत, प्रमाणपत्र मिळालेत, काही ठिकाणी मिळाले नाहीत. बरं, पुढं त्या प्रमाणपत्रांचं काय तर काहीच नाही, झिरो. तर पोलीस भरतीत त्या प्रमाणपत्राच्या कवडीत काय उपयोग झाला नाही.
आता इलेक्शन्स लागल्या मध्यंतरी, या सगळ्या पार्श्वभूमीवर हे वाशीवरून मंडळी परत आली. इलेक्शन्समध्ये जरांगेंनी अनाऊन्स केलं की बाबा यांना असं पाडा की यांना 5 जन्म उभं राहता येणार नाही. हे झालं. त्या इलेक्शनमध्ये मीही उभा राहिलो. माझा एक प्रामाणिक प्रयत्न होता की महाराष्ट्रामध्ये जरांगे करतायत, मला दिल्लीमध्ये करू द्या, की दिल्लीमध्ये अतिरिक्त आरक्षण मिळून काही करता येऊ शकेल का? कारण शेवटी सगळ्यांचं टार्गेट एकच होतं, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, हेच टार्गेट होतं. आता मुंबईला जायचंय संभाजीनगरहून, तुम्ही नाशिकहून पण जाऊ शकता, तुम्ही पुण्याहून पण जाऊ शकता, कुठूनही जा, पण मुंबईला पोचा. तशाच पद्धतीने कुठूनही जायचं पण आरक्षण मिळवायचं. मुंबईतून मिळवता आलं मुंबईतून मिळवा, दिल्लीतून मिळवता आलं दिल्लीतून मिळवा, कोणी मुंबईतून जा कोणी दिल्लीतून जा, सगळ्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जा, पण गड काबीज करा. मुद्दा हाच होता. पण यासाठी एकमेकाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती. मी अंतरवाली सराटीला जाऊन पाठिंबा देऊन आलो यांना, पण माझ्यावरती वेळ आल्याच्या नंतर यांनी मला पाठिंबा दिला नाही. का नाही दिला याचं प्रश्नाचं कोडं मला सुटलं नाही. काही माझ्या मित्रांनी त्यामुळे फोन केला जरांगेंना आणि नाराजी व्यक्त केली की हे योग्य नाही. तोही माणूस साधा भोळा नाहीये, त्यांनी राजीनामा दिलाय आरक्षणासाठी. तुम्ही एकीकडे म्हणताय की ज्यांनी आरक्षणासाठी मदत नाही केली त्यांना पाडा, तर मग आम्ही निवडून कोणाला आणायचं? मग ही मराठा ताकद जी सगळी एकत्र झालेली आहे ही ताकद वाया घालवायची का? दिशाहीन करायची का मराठी युद्धात? म्हणजे युद्धापर्यंत सगळी कसरत करायची आणि युद्ध सुरू झाल्यावर दिशाहीन, कारण काय कोण शत्रू तेच कळणार, कोणाला मारायचं तेच कळणार, आणि कोणी कसं मारायचंय, म्हणजे कोणाला पुढे आणायचंय आणि कोणाला मारायचंय, कोणाला मारायचंय ठीक आहे, पण कोणाला पुढे आणायचंय, भारतच सुटायचं रस्त्याने येण्यासारखं, आणायचं कोणाला पुढे, याचं उत्तरच नाही सापडत. अशा पद्धतीची दिशाहीन परिस्थिती तयार झाली आणि म्हणून ह्यांनी नाराजी व्यक्त केली की हे बरोबर नाहीये, तुम्ही एवढी ताकद निर्माण केली आहे तर ह्याला दिशा द्या ना, दिशाहीन का करताय? ह्याला पाडा, त्याला पाडा, त्याला पाडा, तर मग निवडून कोणाला आणा? आणि इथं हर्षवर्धन जाधव आरक्षणासाठी राजीनामा दिलेला माणूस आहे, त्याला पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? एक फक्त अशा पद्धतीची नाराजी व्यक्त झाली ना, आमचा एक मित्र सुखदेव कदम यांनी ती नाराजी व्यक्त केली. त्या व्यक्त नाराजी केल्या केल्या जरांगेंच्या लोकांनी भरमसाठरित्या चोपला. मित्र मारलंय मारलंय, नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारलंय. म्हणजे आरक्षणासाठी काय एकटं जरांगेंचं आहे का हो? अण्णासाहेब पाटलांपासून हर्षवर्धन जाधवांपर्यंत, काकासाहेब शिंदेपासून परवा जो मुलगा आत्महत्या ज्यांनी केली, अशा सगळ्यांचं आणि लाखो लोकांचं योगदान त्या आरक्षणासाठी आहे, एकटं जरांगेंचं नाही आहे. आणि फक्त नाराजी व्यक्त केली म्हणून त्याला चोपणार तुम्ही, मारणार तुम्ही त्याला, ही हुकुमशाही नाही तर काय आहे? आणि अशा पद्धतीने जर चालणार असेल तर न आरक्षण मिळालं, न तुम्हाला एखादं राजकीय पद मिळालं, आणि काय झालं तर शेवटी तुम्ही तुमच्या तुमच्यातच मारामाऱ्या करायला लागले. म्हणजे शेवटी मराठ्यांचा गेम झाला असं म्हटलं तर काय हरकत आहे. म्हणून मी म्हणतोय की मराठ्यांचा मेजर गेम झालेला आहे. अगदी सगळं करून ते प्रत्यक्ष हातात काही नाही तर काय शेवटी तर भांडण. म्हणजे अण्णासाहेब पाटलांना विसरा, त्यांनी काय केलंय, काकासाहेब शिंदेनी जीव दिलाय ते विसरा, 45 तरुणांनी आत्महत्या केल्या ते विसरा, हर्षवर्धन जाधवांनी राजीनामा दिलाय ते विसरा, आणि एकच नेता कोणतं जरांगे, आणि त्यांच्याबद्दल काही बोलायला नाराजी व्यक्त करायला गेलं की मार खा. म्हणजे आपलं वाटोळं झालंय मराठ्यांनो. भगवंत करो मी लोकसभेला निवडून येऊ, हे जर निवडून आलो तर हे नीट करीन, नाही निवडून आलो तर हा गोंधळ होईल आणि हा गोंधळ मराठा समाजाला परवडण्यासारखा नाही. म्हणून मी माझ्या बाजूने एवढंच म्हणेन, माझ्या कार्यकर्त्यांना हात लावणं सोडून द्या. एक नैसर्गिक प्रतिक्रिया मराठा समाजाची आली होती की तुम्ही दादांना मदत करायला पाहिजे होती, ती तुम्हाला रुजली नसेल, पचलं नसेल, म्हणून जर तुम्ही मारामाऱ्या करणार असाल तर हे मराठा समाजासाठी दुर्दैवी आहे. आणि अशा पद्धतीने मारामाऱ्या जर होणार असतील तर याचा प्रतिकार मारामारीनीच करावा लागणार आहे, त्याला इलाज नाही. चार बुटं तुम्ही मारा, चार बुटं आम्ही मारू, तो देवेंद्र फडणवीस ऐश करेल. चालेल तुम्हाला? बघा तुम्ही.